नमस्कार. आजचा विषय आहे थकीत चलन असलेली car विकली आणि डीलरला दिल्लीच्या ग्राहक न्यायालयाने दंड दिला आहे. आता आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. दिल्लीतील ग्राहक न्यायालयाने एका कार डीलरवर कार dealer विरुद्ध कठोर निर्णय दिला आहे. या डीलरने एका तरुण महिलेला थकीत ट्रॅफिक चलन असलेली सेकंड हँड हुंडाई क्रेटा विकली होती. एकूण अठ्ठावीस हजार पाचशे रुपयांचे चौदा चलन त्या गाडीवर पेंडिंग होते, जे डीलरने तीन दिवसात भरून टाकण्याचे लिहून दिले होते, परंतु त्याने ते पूर्ण केले नाहीत. तर तक्रारदार महिलेचे वकील ॲडव्होकेट ओशन चौधरी यांच्या मते ती महिला दिल्लीतील दयालपूर येथे राहणारी आहे. सत्तावीस मे दोन हजार बावीस रोजी तिने पितमपुरा येथील डीलरकडून ही car खरेदी केली होती. व्यवहाराच्या वेळीच गाडीवर चौदा ट्रॅफिक चलन बाकी असल्याचे उघड झाले. डीलरने मुद्रांक कागदावर लिहून दिले की तो तीन दिवसात ही रक्कम भरून टाकेल. मात्र अनेक महिने उलटून गेले तरी पैसे भरले गेले नाहीत. सप्टेंबर दोन हजार बावीसपर्यंत डीलरने महिलेला महिलेचे फोन उचलणेही बंद केले. त्यामुळे तिने एकोणीस सप्टेंबर रोजी व्हॉट्सअपवर आणि बावीस सप्टेंबर रोजी स्पीड पोस्टने कायदेशीर नोटीस पाठवली. तरीही डीलरकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. शेवटी या महिलेने नंदनगरी येथील ग्राहक न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. आता न्यायालयीन सुनावणी दरम्यानही dealer गैरहजर राहिला असून म्हणून न्यायालयाने एकतर्फी निर्णय दिला. न्यायालयाने डीलरला अठ्ठावीस हजार पाचशे चलानची रक्कम नऊ टक्के व्याजासह भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले. याशिवाय मानसिक त्रास व कायदेशीर खर्चासाठी वीस हजार रुपये भरपाई देण्याचे आदेश दिले. त्यालाही नऊ टक्के व्याज त्याला द्यावे लागणार आहे. आता ॲडव्होकेट चौधरी यांनी car डिलिव्हरी रिसीट, डिलिव्हरीचे लिखित आश्वासन आणि थकीत चलनांची यादी न्यायालयात सादर केली. हा सरळ सरळ फसवणुकीचा प्रकार आहे. माझ्या क्लायंटची दिशाभूल करण्यात आली आणि डीलरने दिलेले लिखित वचन पाळले गेले नाही, असे चौधरी यांनी न्यायालयात सांगितले. महिलेने मूळ मूळतः दोन लाख नुकसान भरपाईची मागणी केली होती, ज्यामध्ये व्याज आणि कायदेशीर खर्च यांचा समावेश होता. न्यायालयाने जरी अपे अपेक्षेपेक्षा कमी भरपाई मंजूर केली तरी वापरलेल्या गाड्यांच्या विक्रीतील प्रामाणिक व्यवहार आणि ग्राहक संरक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. धन्यवाद.